नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त विद्यार्थी किती मार्कपर्यंत आहेत? तर कट ऑफ हा फारच कमी जाणार आहे. तर अगदी हा पूर्णपणे आम्ही महाराष्ट्र राज्यामधून आपले जे काही विद्यार्थी 2025मध्ये नीटची एक्झाम दिलेली आहे त्याच्या पूर्ण विद्यार्थ्यांमधून आम्ही हा पूर्ण डाटा काढलेला आहे की किती मार्कावरती किती पर्सेंटेज आपले विद्यार्थी राहणार आहेत यावर्षी. तर अगदी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, पूर्णपणे मी तुम्हाला झूम करून दाखवते. Mark versus percentage in Maharashtra स्टेटमधून हा पूर्ण डाटा आपण काढलेला आहे. तर अगदी तुम्हाला इथे सांगते मी की 600, 650, 650 ते 600पर्यंतचे विद्यार्थी फक्त 1% आपल्याला महाराष्ट्रामध्ये असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे अगदी 600 प्लसवाले विद्यार्थी फार कमी असणार आहेत, अगदी बोटावरती मोजण्याएवढे विद्यार्थी असणार आहेत. आणि त्याचबरोबर 550 ते 600 मार्कावरती विद्यार्थी अगदी 2% असणार आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि त्याचबरोबर 500 ते 550 मार्कापर्यंतचे विद्यार्थी 5% असणार आहेत आपल्या महाराष्ट्र राज्यामधून. आणि त्याचबरोबर 450 ते 500 मार्कपर्यंतचे विद्यार्थी हे 6% आहेत आपल्या महाराष्ट्रामधून असणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, MBBS गव्हर्नमेंटसाठी आपल्याला जास्त इथं संख्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. 450 ते 500 मार्कमध्ये खूप सारे विद्यार्थी आहेत. त्यामध्ये अगदी विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांनी 450 ते 500 मार्कपर्यंत आहेत त्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये 85% कोट्यामधून आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. तर त्यामध्ये 6% विद्यार्थी आलेले आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि त्याचबरोबर 450 ते 450पर्यंतचा हा डाटा काढलेला आहे. तर त्यामध्ये 10% विद्यार्थी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पाहिलेले दिसत आहेत. त्यामध्ये जे विद्यार्थी 400 ते 450 रेंजमध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये MBBSसाठी सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. आणि त्याचबरोबर 350 ते 400 मार्कपर्यंतचे विद्यार्थी हे 16% आपल्या महाराष्ट्रामध्ये असणार आहेत. आणि त्या विद्यार्थ्यांची संख्या अगदी तुम्ही ते पाहाल 350 ते 400 ह्या रेंजमध्ये असेल तर त्या विद्यार्थ्यांना आपल्या महाराष्ट्रामधून BMSचं गव्हर्नमेंट कॉलेज मिळण्याची शक्यता आहे, दाट शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्याचबरोबर आणखीन इथे आपल्याला ग्राफ कमी दिसायला मिळत आहे. तर 15% विद्यार्थी 300 ते 350 मार्कवरती राहिलेले आहेत. आणि त्याचबरोबर परत आपला हा ग्राफ मोठा झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर तिथे 250 ते 300 मार्कवरती विद्यार्थी 18% असणार आहेत आपल्या महाराष्ट्र राज्यामधून. तर त्या ठिकाणी BMSसाठी विद्यार्थ्यांसाठी मॅक्झिमम तिथे जास्त कल असतो आणि त्या मार्कमध्ये 250 ते 300 मार्कमध्ये विद्यार्थ्यांना BMSचे मॅक्झिमम चान्सेस राहणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यानंतर 100 ते 250पर्यंतचा हा आम्ही ग्राफ काढलेला आहे, त्यामध्ये 28% विद्यार्थी राहणार आहे. तर जे काही लास्टला जे विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये सगळ्यात जास्त हा ग्राफ त्या मार्कावरती इथं दिसत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी पूर्ण महाराष्ट्रामधून आपण हे पूर्णपणे अगदी जो काही विद्यार्थीची संख्या आहे त्यामधून पूर्ण हा डाटा घेऊन आपण हा ग्राफ काढलेला आहे, अंदाज काढलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट कॉलेजसाठी आपल्याला MBBSसाठी जास्ती संख्या आपल्याला 450 ते 500मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे 6% आपल्याला त्या ठिकाणी विद्यार्थी पाहायला मिळणार आहेत. आणि सेमी गव्हर्नमेंटसाठी 400 ते 450 म्हणजे 10% त्या विद्यार्थी आपल्याला तिथे पाहायला मिळणार आहेत. म्हणजे त्या विद्यार्थ्यांमधून तुमची फाईट असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. पण इथे अगदी मार्कावरती ॲडमिशन्स नाहीत, इथे ऑल इंडिया रँकवरती ॲडमिशन्स आहेत. आणि अगदी तुम्ही जर माझा कालचा जर व्हिडिओ, 2 दिवसापूर्वीचा जर व्हिडिओ पाहिला असेल तर अगदी प्रत्येक रँकविषयी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रत्येक कॅटेगरीचे विद्यार्थी किती रँकवरती आपल्याला मिळू शकतात त्याच्याविषयी पण अगदी डिटेल्स मी सांगितलेलं आहे. तर इथे आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेजसाठी आपल्याला 480 ते 500 मार्क असं मिळत असेल तरीसुद्धा तुम्हाला विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. आणि सेमी गव्हर्नमेंटसाठी सुद्धा अगदी 450पर्यंत जे विद्यार्थी येतात त्या विद्यार्थ्यांनासुद्धा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. आणि BDSचा जर विचार केला तर आपल्याला अगदी 250 to 300 ज्या विद्यार्थ्यांना मार्क येत आहेत त्या विद्यार्थ्यांनासुद्धा BDS college मिळणार आहे. आणि BAMSसाठी बघाल तर 250+ जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांनासुद्धा अगदी गव्हर्नमेंट कॉलेज BAMS ह्यावर्षी 2025मध्ये मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा पूर्णपणे अगदी डाटा आपल्या महाराष्ट्र स्टेटच्या विद्यार्थ्यांमधून पूर्णपणे हा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच इतरांनासुद्धा हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल की विद्यार्थी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये किती मार्कावरती किती पर्सेंटेज विद्यार्थी यावर्षी राहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ हा फारच यावर्षी कमी जाण्याची शक्यता आहे. हा एकंदरीत डाटा पाहून आपल्या लक्षात येईल की किती रेंजपर्यंत विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये आहेत. तर त्या अनुषंगाने हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. गरजूंना आपण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी पेड काउन्सिलिंगमध्ये घ्यायचा असेल सहभाग, त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा अगदी कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही तुम्ही लिंकला क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर डेली नवीन अपडेट्स पाहू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.